हे तुम्हाला आफ्रिकेतली एक गंमत सांगतो. ह्या दक्षिण आफ्रिकेत एक मोठे क्रांतिकारी नेते होते, नेल्सन मंडेला. त्यांनी आपल्याला एक खूप छान शब्द दिला, उबुंटू. उबुंटू. सगळे म्हणा उ. हा. आता उबुंटू म्हणजे काय तर ऐका. एकदा खूप शास्त्रज्ञ आफ्रिकेला गेले होते. त्यांनी तिथल्या आदिवासी मुलांसमोर एक फळांनी भरलेली टोपली ठेवली आणि त्यांना सांगितलं, आपण धावण्याची स्पर्धा घेऊयात. तुमच्यापैकी जो कोणी पहिल्यांदा या टोपलीपाशी पोचेल त्याला यातली सगळी फळं मिळतील. पण स्पर्धा सुरू झाली आणि त्यानंतर शास्त्रज्ञांनी जे बघितलं त्यांनी ते हैराण झाले. कारण स्पर्धा सुरू झाल्यानंतर मुलं धावली नाहीत, तर त्यांनी एकमेकांचे हात हातात धरले आणि एकत्र त्या टोपलीपाशी गेले. शास्त्रज्ञांनी त्यांना विचारलं, तुम्ही असं का केलं? तर त्यावर ते म्हणाले, उबुंटू. म्हणजे याचा अर्थ मी आहे कारण आम्ही आहोत. त्यामुळे आपल्यातल्या प्रत्येकाने एकदा तरी आयुष्यात असं काम केलं पाहिजे ज्याच्यामुळे आपल्याबरोबर इतरांचाही फायदा झाला पाहिजे.